पावडेवाडी ग्रामपंचायतचा अनंत चतुर्दशी निमित्त अनोखा उपक्रम. नांदेड. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी निमित्त सर्व भाविक भक्त तसेच गणेश मंडळ हे मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलाव पुयनी येथे विसर्जन केले जातात. त्या रस्त्यावरती पावडेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने भाविक भक्तांना महाप्रसाद तसेच मा मंडळाच्या अध्यक्षांना शाल व पुष्पहार देऊन भव्य सत्कार करण्यात आला. या अनोख्या उपक्रमाची चर्चा सगळीकडे पाहायला मिळाली. यावेळी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सर्व नागरिकांना अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा दिल्या व आयोजक पावडेवाडी ग्रामपंचायतीचे तीचे उपसरपंच बंडू पावडे यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की गणराया चरणी ही प्रार्थना करतो की येणारे सरकार हे महायुतीचे येवो आणि शेतकऱ्यांवरती आलेले संकट दूर हो, गणराया चरणी प्रार्थना करतो. यावेळी बोलताना प्रताप पाटील चिखलीकर आणि बंडू पावडे म्हणाले.
भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये अनंत चतुर्दशी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. काय सांगाल याबद्दल?
अनंत चतुर्थीचा सण मोठ्या उत्साहामध्ये <clears throat> पूर्ण देशभर साजरा होतोय. विघ्नहर्ता गणरायाला निरोप मोठ्या उत्साहामध्ये जनता देते आहे. नांदेडमधलाच एक भाग असलेली पावडेवाडीची ग्रामपंचायत, त्यांनी या ठिकाणी सर्व गणेश भक्तांच्या स्वागतासाठी पुष्पवृष्टी ठेवलेली आहे, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आज आपण पूर्ण नांदेडमध्ये बघतो, जिल्ह्यामध्ये बघतो आणि राज्यातही बघतो, अतिशय मोठ्या उत्साहामध्ये श्री गणेशांना निरोप देत आहेत. आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये काही चुका झाल्या असल्या तर ती क्षमा याचना गणरायाच्या समोर सर्व गणेश भक्त करतायत. आपल्या माध्यमातून तमाम बंधूंना, भगिनींना अनंत चतुर्थीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पंचायतीच्या वतीने अनोखा उपक्रम घेण्यात आला आहे. काय सांगाल याबद्दल?
प्रथमतः अनंत चतुर्थीच्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुयनी डॅम येथे गणेश विसर्जनाचे आयोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले होते. यावर्षी प्रथम वाडी ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी भव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि सर्व गणेश मंडळांच्या अध्यक्षांचे सत्कार आमच्या वाडी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते. आणि गणरायाच्या चरणी आज या ठिकाणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, समृद्धी आणि संपत्ती लाभू दे आणि येणाऱ्या महाराष्ट्रामधलं सरकार महायुतीचं येऊ दे आणि केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या डबल इंजिनच्या सरकारनं आपल्या या महाराष्ट्राला कृषीप्रधान राज्य म्हणून नियुक्त करू दे अशी या ठिकाणी गणरायाचरणी प्रार्थना करतो.